श्रोते हो नमस्कार. Swati Babar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. आज आपण गिरनार महात्म्य पाहणार आहोत. जन्मरूपी संसार बंधनांचा नाश करणाऱ्या, स्वरूपाचा आनंद देणाऱ्या, निश्रेयस म्हणजेच मोक्ष देणाऱ्या अत्रिपुत्र श्री दत्तात्रेयांना मी वंदन करते. स्मरण करता क्षणी धावून येणारे ते माझे रक्षण करो. अशा दत्तात्रेयांचे अक्षय निवासस्थान तपोभूमी म्हणजे गिरनार. येथे भगवान दत्तात्रेयांनी बारा हजार वर्षे तप केले आणि आपल्या चिरंतन वास्तव्याने या पर्वत शिखराच्या समूहाला पावन करून टाकले. श्री दत्त ही इतकी प्राचीन देवता आहे की ऋग्वेदाच्या पाचव्या मंडलाच्या चाळीसाव्या सूक्तात श्री दत्तावताराशी संबंधित ऋचा आहे. शिवपुराणात गिरनारचा उल्लेख रेवताचल असा आहे. पश्चिम भारतात गुजरात राज्यात अरवली पर्वताच्या नैऋत्येस गिरनारचे डोंगर आहेत. भौगोलिकदृष्ट्या अनेक छोट्या मोठ्या पर्वतांचा, शिखरांचा आणि सुळक्यांचा समूह म्हणजे गिरनार. गिरनार पर्वताची उंची साधारण अकराशे मीटर किंवा छत्तीसशे फूट एवढी आहे. हा पर्वत हिमालयापेक्षाही जुना मानला जातो. जुनागढपासून चार किलोमीटर अंतरावर गिरनारचा पायथा लागतो. तलेठी जुनागडपर्यंत जाण्यासाठी सुरत, बडोदा, अहमदाबाद या शहरातून नियमित बससेवा उपलब्ध आहेत. रेल्वेने जाणाऱ्या भक्तांसाठी सुरत, अहमदाबाद, राजकोट, जुनागड अशी रेल्वेसेवा आहे. विमान प्रवाशांसाठी केशोड विमानतळ हा उत्तम पर्याय आहे, जिथून गिरनार केवळ चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गिरनार पादुका दर्शन आणि girnarparikrama अशा दोन पद्धतींनी गिरनार दर्शन करता येते. गिरनारचा पौराणिक इतिहास सांगायचा झाला तर गिरनारचे मूळ नाव गिरिनारायण असे होते. हे हिमालय म्हणजे पर्वतांचा राजा यांचे मोठे सुपुत्र होते. प्राचीन काळी सर्व पर्वतांना पंख होते असे म्हणतात, त्यामुळे ते सर्वत्र उडू शकत होते. पण ते ज्या ठिकाणी बसत असत किंवा थांबत असत तिथे खाली असलेल्या जीवसृष्टी धोक्यात येत असे. त्यामुळे ही समस्या घेऊन सर्व चिंतित देव महादेवांकडे गेले. यावर महादेवांनी सर्व पर्वतांचे पंख छाटून टाकण्याचा आदेश दिला.
ही बातमी गिरिनारायण यांच्या कानावर पडताच आपले पंख छाटले जाऊ नये म्हणून त्यांनी लपवण्यासाठी जागा शोधण्यास सुरुवात केली. त्या काळी गिरिनारायण ते somnath असा एक मोठा समुद्र होता आणि तेथे एक ब्रह्मतळे होते. त्या तळ्यामध्ये गिरिनारायण यांनी आपले शरीर लपवले आणि फक्त चेहऱ्याचा भाग वर ठेवला. तो भाग म्हणजे गुरु शिखरावरील पादुकांचे स्थान. म्हणजेच गिरनारवरील पादुका या गिरिनारायण यांच्या कपाळावरील स्थानावर स्थित आहेत. पुढे जाऊन ज्यावेळेस शिवपार्वती विवाह होणार होता त्यावेळेस पार्वतीने आपले मोठे बंधू गिरिनारायण यांना विनंती केली की त्यांनी विवाहास उपस्थित राहावे. विवाह सोहळ्यात गिरिनारायण यांनी भगवान शंकरांना वरदान मागितले की त्यांचे पंख छाटले जाऊ नयेत, तसेच हिमालयावर जसे तेहतीस कोटी देव वास करतात आणि तपस्वी, साधू, योगी, सिद्ध इत्यादींचे वास्तव्य असते तसेच माझ्याकडेही असावे. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटल्यापासून तेहतीस कोटी देवांचा गिरनारवर वास आहे. तसेच अनेक सिद्ध पुरुष येथे तपास मग्न असतात. त्यामुळे गिरनार दर्शन आणि परिक्रमा केल्यास तेहतीस कोटी देव आणि भगवान दत्तात्रय यांची परिक्रमा केल्याचे पुण्य पदरात पडते. गिरनार हे एक पवित्र आणि सिद्ध तीर्थस्थान आहे. कित्येक संतांना गिरनारवर दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. कित्येक सिद्धयोगी गिरनारच्या गुफांमध्ये साधना करत आहेत. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज, रघुनाथ निरंजन, नारायण महाराज, gorakshnath यांसारख्या संतांना आणि सिद्धांना दत्त महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ झाला आहे. ही भूमी योगी, सिद्ध व महात्मे यांनी संपन्न आहे. एका आख्यायिकेनुसार एकदा प्रजा दुष्काळाने हैराण झालेली असताना प्रजेची दया आलेल्या अनसूया मातेने भगवान दत्तात्रेयांना ध्यानातून बाहेर काढण्यासाठी हाक मारली. तेव्हा भगवान दत्तात्रेयांचा कमंडलू खाली पडून त्याचे दोन भाग झाले. एका स्थानातून माता गंगा अवतरली, जे आज कमंडलू तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे, तर दुसऱ्या स्थानात अग्नी प्रकटला. इथे एक अखंड धुनी आहे. आजही ही धुनी दर सोमवारी सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एक तासाकरिता प्रकट होते. तिथे असलेले साधू साधारण पाच ते सहा मन पिंपळाची काष्ठे अग्निकुंडात रचून ठेवतात. बाकी कुठल्याही ज्वालाग्रही पदार्थ तिथे नसतो, ना आग लागवण्याची काही साधने.
काही विशिष्ट क्षणी तिथे दोन पुरुष उंचीच्या स्वयंभू ज्वाला प्रकटते आणि अग्निरूपाने साक्षात दत्तप्रभूंचे दर्शन भाविकांना होते. येथील भस्म श्रद्धाळूंना प्रसाद म्हणून मिळतो. सिद्ध gorakshnath यांच्यावर सिद्धी सामर्थ्याचा अनुग्रह भगवान दत्तात्रेयांनी याच कमंडलू तीर्थाच्या ठिकाणी केला. कमंडलू तीर्थाच्या पुढेच दोन डोंगरावर माता रेणुका आणि माता अनसुया विराजमान आहेत. पुढे gorakshnath आंनी प्रार्थना केल्यावर गुरुशिखरावर त्यांना दत्तपादुकांचे दर्शन झाले. गुरुपादुका या दहा बाय बाराच्या जागेत आहेत. तिथेच बाजूला असलेली प्राचीन गणेश आणि हनुमानांची मूर्ती लक्ष वेधून घेते. चरणकमलाच्या मागे थोड्या खाली एक प्राचीन शिवलिंग आहे. येथे एक प्राचीन घंटा आहे. ती घंटा तीन वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेत वाजवल्यानंतर सर्व पितरे मुक्त होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. गिरनारच्या बाजूलाच दातार पर्वत असून तिथे पुढे navnath आंचे ठाणे आहे. या पर्वतावर जाण्याचा रस्ता खूप अवघड आहे. दातार पर्वताच्या समोरच जोगिनींचा डोंगर आहे, जिथे जाण्यास आजही कोणी धजावत नाही. या जोगिनीच्या डोंगरावर एक गुंफा आहे. तिथे एक शिवलिंग आहे. याच डोंगरावर चौसष्ट योगिनींचा वावर आहे. पुराणामध्ये गिरनारचा उल्लेख श्वेताचल, श्वेतगिरी असा आढळतो. गिरनार हा हिमालयापेक्षाही प्राचीन असल्याचा संदर्भ मिळतो. अशा दत्तदेवतेमुळे निर्माण झालेल्या दत्तक्षेत्रांपैकी एक म्हणजे गिरनार. स्मर्तुगामी, संचारी अशा दत्तप्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन जिथे नक्की घडू शकते ते म्हणजे गिरनार. एका शृंगावरी gorakshnath, दुसरे शृंगावरी हिंगळजा देवी बसत, तिसरे शृंगावरी स्वये अवधूत विश्रांती घेत हिंडता. dattguru गिरनारी भरोसा भारी अशी अखंड गर्जना जिथे ऐकू येते अशा गिरनारवर दत्तात्रेयांचा प्रत्यय भक्तांना नेहमीच येतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.